पाण्यापासून ते टॉयलेट पेपरपर्यंत जायचं सोपं काम नाहीये करून बघा एकदा जे मराठीत म्हणे ना ज्याची जळते त्याला कळते ते मला असं वाटतं तिथूनच आलं असणार मी तुम्हाला सांगतो तिथे त्या आखा तो प्रवास परदेशातला प्रवास तुम्हाला आहे अनेकांनी अनेक जण गेलेले आहेत काय हालत होते ना सकाळच्या वेळेला आपली आपल्यालाच माहिती असते आणि मग मी ते सगळा अख्खा तो प्रवास बिवास करून मी मी यायचा मी येणार होतो मी त्या माझं फ्लाईट होतं लॉस एंजलसवरनं तिथे हॉटेलमध्ये आलो हॉटेलमध्ये मी रूममध्ये शिरलो रूममध्ये शिरल्यावर मी बाथरूममध्ये शिरलो बाथरूममध्ये शिरल्यावर मी तुम्हाला सांगतो माझ्या ढोंगराने हंबरडा फोडला जवळपास तो जेट्स पे तिकडे बघितल्या मला म्हणजे आनंद आश्र ना त्याला माहित आहे त्याची मजा काय असते ती हुमसा हुमशी हो म्हणजे मी तुम्हाला काय सांगू